SPN news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आज गुढीपाडवा, परंतु आपण आज आलो आहोत छत्रपती संभाजी महाराज उद्यान, सातपूर कॉलनी या ठिकाणी. माझ्या पाठीमागे बघू शकता की आपण छत्रपती संभाजी महाराज उद्यान या ठिकाणी आलेलो आहोत. परंतु म्हणतात ना, गुढीपाडवा सण हा मोठ्या उत्साहात प्रत्येक धर्मीय हा साजरा करत असतो. परंतु यामागचं रहस्य काय, यामागचा इतिहास काय? आज जे म्हणतात ना की तुम्हीच लावा तुमची आरास, तुम्हीच सजवा तुमचे दिवे, तुम्हीच करा तुमचा उत्सव, तुम्हीच करा तुमचा सण, तुमच्यात येऊ कसा बदनाम झंझावात मी, हे नामदेव ढसाळ जे पॅन्थर होते यांच्या कविवर्याने या ज्या पंक्ती सादर केल्या आपल्यासमोर, असेच काहीसे व्यक्तिमत्व या ठिकाणी आहेत की गेली अनेक वर्षांपासून त्यांनी त्यांच्या घरावर गुढी उभारलेली नाही. गुढी न उभारण्याचे एकमेव कारण म्हणजे सामाजिक कार्यकर्ते, पुरोगामी विचारांचे शांताराम दादा निगळ या ठिकाणी आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की दादा, प्रथम तुमचं स्वागत SPN न्यूजमध्ये, आणि आपण का गुढी उभारत नाही याचं काय कारण सांगाल?
आम्हाला जिथपर्यंत ज्ञात झालं तिथपर्यंत आम्हाला जेव्हा गुढीपाडवा, गुढीपाडवा म्हणजे काय याचं जसं आम्हाला इतिहासामध्ये त्याचे काही पुरावे मिळाले आणि त्याच्यावर वादविवाद जेव्हा चालला तर त्यावेळेस आम्हाला समजलं की गुढीपाडवा काय. गुढी म्हणजे गड आहे, गड वाडा वगैरे याला गुढी म्हणतात. आणि गुढीपाडवा आणि ज्याचा पाडाव केला त्याला गुढीपाडवा म्हणतात. गडाचा पाडाव केला. आता गुढीपाडव्याच्या दिवशी कोणत्या गडाचा पाडाव केला याचा उल्लेख सांगते नाही, पण कोणीतरी रामायणात घेऊन जातं, कोणीतरी याच्यामध्ये आपल्या महाभारतात कोणी घेऊन जातं, कोणी शालिवाहन शकमध्ये जाता, कोणी विक्रम. जर विक्रम संवत्सर आहे तर तुम्ही शालिवाहन शकचा कसा विचार करता? आणि जर त्या दिवशी झालेली घटना चैत्र शुद्ध प्रतिभेच्या आदल्या दिवशी अमावस्याला संभाजी महाराजांचं बलिदान दिलेले त्यांनी, त्यांचं पूर्ण आणि त्यांचे विदूषक करून त्यांचे पूर्ण धिंड काढून 40 दिवस त्यांच्या यातना दिल्या आणि 40व्या दिवशी त्यांना अमावस्याच्या दिवशी एक विचार ठरवून त्यांना त्यावेळेस त्यांना दिलं. ऍक्च्युली ते 40 दिवस माणूस उपोषण करू शकत नाही, 24 दिवस असं, अजून ते लय मोठे पुरुष होते, अजून 4-5 दिवस असं, पण त्यांचा अंत सरासरी तो 7-8 दिवसापूर्वीच गेलेला असेल, परंतु साखळदंडाला पायाला बांधून ठेवून त्यांनी ना फक्त ते मुहूर्त साधलं की ह्या अमावस्येच्या दिवशी डिक्लेअर करायचं आणि त्यांना बलिदान दिवस तो साजरा करायचा आणि दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याला शोभायात्रा काढायची. आमच्या राजाची धिंड काढली, आमच्या राजाला मिरवलं, हलाल केलं, आमच्याच पुरोगामी विचारसरणीच्या लोकांवर हा दिलेला आहे. हा हिंदू धर्म आहे, आम्ही हिंदू आहे, आम्हाला हिंदूचा अभिमान आहे. पण हिंदू कोणते? आम्ही गुलाम हिंदू नाहीये, आम्ही संभाजी राजे, शिवाजी महाराज भोसले यांचे पण आम्ही हिंदू आहे. हिंदू तर आमचं आहे. आमचा राजा धर्म नव्हता, आमचा राजा स्वराज्य रक्षक होता, सर्व धर्मियांना सामावून घेणारा राजा होता. पण पूर्ण काही सनातन्यांनी यांनी त्यांना बदनाम करून पूर्ण असं केलं. आणि वाईट हे वाटतं की आमचेच लोक गुढ्या उभारतात. आता गुढी उलटा तांब्या ठेवणं, हारडे घालणं, निंबाचा पाला ठेवणं, आपल्या साड्या वगैरे लावणं, हे सगळं आपले धिंड काढले आणि आपल्या समाजाचा पाडाव गेला आणि आपल्याच लोकांकडून आपली मिरवणूक काढून त्यांना मस्त आनंद घेतात. हा एक चैत्रशुद्ध गुढीपाडवा. असाच दिवाळीला एक पाडवा आहे, नाव पाडले मस्त येतं पाडवा. पाडवा तेव्हा का बळीराजाचा पाडवा केला म्हणून तो आपण म्हणतो आपले इडापिडा जाऊन बळीराजे हो, आणि ते बळीचा पाडाव करतात, उंबऱ्यावर त्यांना बळी देतात. असे पण हिंदू समाजामधले आहेत. आणि ते तिथं आपल्या पुरोगामी विचारसरणीचे लोक तिथं फटाके वाढवतात, म्हणजे फटाके वाजवणे हे सुद्धा आपल्याकडून करून घेतात. म्हणजे गुन्हा तुमचा आणि आनंद तुम्हीच करा आणि सगळं तुम्हाला करायला लावणं आणि मस्त वेगळा आनंद घेणार. अशा प्रकारे आपल्या संभाजी महाराजांना इतक्या यातना होऊन माझी अशी विनंती, तुम्ही स्वराज्याचा ध्वजा पताका जो दिलेला आहे आपल्या राजांनी, आपलं ते आपले दैवत आहे. महात्मा फुले, आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज, शिवाजी महाराज, संभाजीराजे हे आपले दैवत आहे. आणि आपल्या दैवताचा आपण अभिमान सोडून आपल्या दैवताच्या मिरवणूक अशा काढून आपल्या दैवाला काही पिढ्या गेल्या अजूनही त्यांना यातना देतात. आमची सगळ्यांना विनंती आहे, कृपया अजून तरी आपण सुधरा, आपण सुधरा. काय ऐकायचं आणि काय ऐकायचं संदर्भ काही देऊन काहीतरी करून. तुकाराम महाराजांनी पण गुढी तोरणे उभा राहा, गुढी पाडवा असा नाही हे केलेलं, असे चोरून मारून काहीतरी अर्थ लावतात, लोकांना भरकटवतात. तरी माझे सर्व आपल्या समाज जात जमातीमधील सर्व पुरोगामी विचारसरणीच्या लोकांना विनंती आहे, गुढी न उभारता पताका उभारा आणि तो आनंद उत्सव साजरा करा. एवढं बोलून मी माझ्या ज्या हृदयात आहे ते शब्द मी मोकळे करून टाकले.
एकंदरीत जर बघितलं तर नाशिक जिल्हा हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा इशारा देण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह केला. अशा नाशिक जिल्ह्यात आपण राहतो. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रात आपण राहतो. देवालयात जाण्यापेक्षा विद्यालयात जाऊन तुम्हाला तुमच्यामध्ये स्वतःचं देवपण निर्माण करा, अशा महात्मा फुलेंच्या महाराष्ट्रात आपण राहतो. असेच काही पुरोगामी विचाराचे शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष आहेत या ठिकाणी जीवन रायते. आपण त्यांना विचारणार आहोत की किती वर्षांपासून तुम्ही गुढी उभारत नाही आणि काय सांगाल या पाडव्याबद्दल?
गुढीपाडव्याचं जे काय महत्व असतं ते आतापर्यंत आपल्याला काय माहित नव्हतं, परंतु गेल्या 2 वर्षापासून गुढी का उभारतात, कशा संदर्भात उभारतात हे आम्हाला जवळपास जेव्हा माहीत झालं त्या वर्षापासून, गेल्या 2 वर्षापासून आम्ही गुढी उभारणे बंद केलेलं आहे. हिंदू धर्मातील सर्वच नागरिकांनी एकदा युट्यूबवर जाऊन सर्च केलं पाहिजे आपण गुढी का उभारतो, गुढीचं महत्व काय आहे ते बघून आपण आपली गुढी उभारायची का नाही हे आपलं आपलं प्रत्येक स्वातंत्र्य असतं, ते आपण आपण बघावं आणि आपण गुढी का उभारायची का नाही उभारायची हे आपण युट्यूबवर जाऊन सर्च जर केलं आपल्या सर्वांना त्याचं उत्तर मिळेल. हे आपण सर्वांनी बघावं आणि त्याचं जे काय असेल ते आपण त्याचा निर्णय घ्यावा.
तसेच या ठिकाणी विश्वनाथ निकम आहेत. गेली 10 वर्षांपासून त्यांनी गुढी उभारलेली नाही, असे काही व्यक्तिमत्व आपल्या या ठिकाणी आहेत. आपण याचं कारण सांगाल का काही आम्हाला?
ज्यावेळेस आम्हाला कळालं की संभाजी महाराजांचा याच दिवशी वध झालेला आहे आणि या वधाचं प्रतीक म्हणून गुढी उभारली जाते, त्यावेळेस आम्हाला जे दुःख झालं ते आम्ही सांगू शकत नाही. आणि आता आम्ही आमच्या कर्मातून दाखवून देतोय की आम्ही संभाजी महाराजांचे पाईक आहे आणि आम्हाला त्यांच्याविषयी आदर आहे. त्यांचा निरादर करणं हे आमच्या रक्तात नाहीये आणि त्याच्यासाठी आम्ही गुढी उभारत नाही. सर्वांनी प्रत्येकाने ज्याचं त्याचं ठरवावं.
तसंच या ठिकाणी सातपूर ग्रामोत्सव यात्रेचे जे अध्यक्ष आहेत या वर्षीचे 2025चे, ग्रामोत्सव यात्रा साजरी केली जाते, भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन यात्रेला सुरुवात होते, असे प्रकाश दादा निगाळ या ठिकाणी आहेत. ते देखील गुढी उभारत नाही. साधारण कित्येक वर्षापासून तुम्ही गुढी उभारत नाही?
जोपर्यंत जसं आम्हाला संभाजी महाराज आयुष्यात त्यांचा जो काही इतिहास आहे तो आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही जवळजवळ गेले 7 ते 8 वर्षापासून गुढी उभारत नाही आम्ही पण. आणि <clears throat> ते दुःख जी खंत आम्हाला राजाविषयी आहे ती बाकीच्या हिंदू लोकांनी सुद्धा ते जोपासावी असं आमचं स्वतःचं मत आहे. त्यांनी पण या पुढच्या वर्षीपासून का होईना गुढी उभारू नये अशी मी सर्व हिंदू बांधवांना विनंती करतो. कारण ज्या दिवशी आपल्या राजाचा वध केलेला आहे आणि त्याचा आनंद उत्सव आपण साजरा करायचा का, ते इतकं मोठं दुःख आहे ते आम्हाला, ते आम्ही सांगू शकत नाही आणि सांगण्यासारखे शब्द पण नाही आमच्याकडे. एवढा आमच्या राजाला छळ करून आणि त्याच दिवशी छळ गुढीपाडव्या दिवशी छळ करून मग त्यांना त्याच दिवशी आम्ही शोभायात्रा काढायची का त्यांची, म्हणजे हे किती दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. एकमेव आपल्या महाराष्ट्राच्या इकडे आपल्या गुढी उभारली जाते, बाकी ठिकाणी कुठेही गुढी उभारली जात नाही. बरेचसे तालुका आहे, सिन्नर तालुक्यामध्ये गुढी उभारली जात नाही, हा एकमेव तालुका आहे. सटाणा तालुक्यामध्ये तिथे एक गुढी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी संभाजी महाराजांचा वध केला त्या दिवशी तिथे कारल्याची भाजी आणि भाकरी हे पूर्ण गावाला जेवण देतात हिंदू लोक. हे दुःख ते पाहतात, ते हे आपण का पाहू शकत नाही? जर आपल्याला एवढं कळतंय आपण पाहायला पाहिजे असं माझी विनंती आहे. आपण आता आम्ही तर पाळणारच आहे. शेवटी ती तुमची राजाविषयी किती तुम्हाला आत्मीयता आहे. ज्या माणसाने आपल्या स्वराज्य घडवलं, स्वराज्यासाठी आपलं सर्व परिवार सोडून समाजासाठी लढले, ते हिंदूंसाठी लढले, ते राजा जर आपण असं दुर्दैवाने अशी जर गुढी उभारायला लागलो तर ते आपल्यासारखं दुर्दैवी मी सांगतो महाराष्ट्रामध्ये कोणी हिंदू नाही असं समजेल मी या ठिकाणी.
निश्चितच अशी ज्वलंत अशी प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी अंकुश देशमुख आहेत, सामाजिक कार्यकर्ते, ते देखील कित्येक वर्षांपासून गुढी उभारत नाही. आपण काय सांगाल?
मी गेल्या 6 ते 7 वर्षापासून गुढी उभारत नाहीये.
जसं आता बरेच लोक म्हणतात की गुढीपाडवा हा वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. ठीक आहे, मान्य आहे, चालत आला असेल, पण औरंगजेब हा जसा हिंदू विरोधी होता, त्यांनी सर्व आपले हिंदूंचे मंदिरं तोडले, हिंदूंना त्रास दिला. त्याप्रमाणे दर्श अमावस्येच्या दिवशी जेव्हा संभाजी महाराजांचा वध झाला, इथून पुढे भविष्यात कधीच हिंदूंचा सण साजरा होऊ नये ही त्याची इच्छा होती. त्याच्यामुळे त्यांनी ते असा बोलायला चांगलं वाटत नाही, पण महाराजांचं मुंडकं छाटून आजच्या दिवशीच त्यांनी ते पूर्ण गावात फिरवलं की याच्या पुढे हिंदूंना धाक पडावा आणि हिंदूंनी त्यांचा सण साजरा करू नये. पण या उलट आपण आनंदोत्सव साजरा करतो. हे आज आपल्या महाराष्ट्राची अतिशय विकृत अशी खंत आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे, आपण इतिहास माहिती करून घ्यावा आणि आपण ठरवावं की हा सण साजरा करायचा का नाही. पण एक हिंदू म्हणून मी तरी शेवटपर्यंत, जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत मी स्वतः कधीच गुढीपाडवा हा सण साजरा करणार नाही आणि माझ्या ओळखीच्या लोकांना पण सांगेल की हा सण कधीच तुम्ही साजरा करू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.